स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव वर्षाची ब्लॉग. तर आम्हाला बांधकामगार योजनेमधली पेटी भेटेल होती. आता नाही भेटेल समजा, आता गण दिवस झाले भेटायला, पण मला वाटलं तुम्हाला दावा म्हणलं ती पेटी. भरपूर दिवस झाले भेटायला, तर मग म्हणजे गंज जणायला भेटेली ती, तसं काही नाही आम्हालाच भेटेल म्हणून भरपूर जणायला भेटेल, आम्हाला बी भेटली. तर मग मी म्हणलं तुम्हाला दावा, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढून लावला. तर मी दावते तुम्हाला काय काय भेटेल, म्हणजे गंज भारी भारी भेटेल त्याच्यामध्ये, भरपूर असे टिकाऊ वस्तू आहे, पुन्हा असं हलकं बी नाही काही त्याच्यामध्ये, भरपूर कामाच्या बी वस्तू आहे. तर मी दावते तुम्हाला पेटीमध्ये काय काय भेटेल तर, म्हणजे आम्ही पाहिलं होतं, मी तुम्हाला दावते. एक एकूण उघड असलं तर वाटतं. ही बाई चटाई भेटेल, चटई गंजच मोठी आहे, तुम्हाला दावते मी. हे पाहिलं की आपण समजून घ्या पलंगावर भाजीवर टाकू की एवढी लहान लहान काही काही लहान लहान राहते, पण मग ही गंजच मोठी चटई आहे. ती चटईची पन्नी काढली, पन्नी बी होती त्याला, पण मग पन्नी काढली होती. मग गंज मोठी एकदम भारी चटई आहे. पुन्हा हे हेल्मेट भेटेल, हेल्मेट बी एकदम भारी बरं दिसतं असं, पण एकदम भारी हेल्मेट आहे. तसंच ठेवलं होतं आम्ही, ते काढ नाही त्याच्यामधलं वापरायला तसंच पडेल सर्व वस्तू. चटाई गिटाई बी तशीच पडेल होती, नुसती पन्नी काढेल होती आम्ही त्याची, आणि ते हेल्मेट तसंच पडेल. हो डब्बा आहे मोठा, डब्बा चार तास डब्बा आहे, म्हणजे डायरेक्ट दोन तीन माणसाचं जेवण बसून एवढा डब्बा आहे तो, एकदम मोठा डब्बा आहे. ती पन्नी बी तशीच आहे पा, पन्नी बी नाही खोलेली आम्ही त्याची, तसं तसं डबा पडेल, एकदम मोठा डब्बा आहे लगे पा. आणि हे हातमोजे आहे, हे पा दोन म्हणजे चार हातमोजे आहे ते, हे दोन आहे, पुन्हा दोन्ही पेटीमध्ये तुम्हाला दावते मी. हे पा चार हातमोजे आहे ते, हातमोजे बी एकदम भारी आहे, की ते काही काही पतले राहते असे, पण मग हे हातमोजे एकदम भारी आहे पा, एकदम भारी हातमोजे आहे. म्हणजे चार आहे ते, दोन जोड आहे समजा. तर हे मास्क पण भेटेल बरं त्याच्यामध्ये लावायचा, हे मास्क बी आहे त्याच्यामध्ये, त्याने दे म्हणजे एकदम भारी भारी वस्तू आहे त्याच्यामध्ये. हे पिण्याच्या पाण्याची बॉटल आहे, बॉटल बी एकदम भारी आहे बघ, एकदम मस्त बॉटल आहे. आम्ही काढेल नाही ती तशीच, म्हणजे पुरं वस्तू तशीच ठेवली होती आम्ही, एक बी काढेल नव्हती. आणि मच्छरदाणी आहे, मच्छरदाणी बी एकदम मोठीशी आहे बा, म्हणजे डायरेक्ट आपल्या पलंगाला पुरण बाजीला पुरण एवढी मच्छरदाणी आहे. भरपूर मोठी मच्छरदाणी बी, ती बी तशीच होती ठेवली आम्ही.
आणि हे बूट आहे, एक जोडाशी भर बुटाचा एक कशी. आणि हे जॉकेट आहे, हे पहा. म्हणजे भरपूर जणाला भेटेल ते, आम्हाला भेटली. मला वाटलं तुम्हाला दावा पेटी. बाई बांधकाम हे बा त्याच्यावर हे बी त्याचं बांधकामचं महाराष्ट्र इमारतचं आहे ते बांधकामगार कल्याणकारी मंडळ त्याचं आहे ते. हे पहा त्याच्यावर हे पण आहे. आणि याच्यामध्ये हे ते याचं समजा ते वर चढायचं ते राहतं ना इमारतचं ते आहे ते. हे पहा त्याला हे असं आहे पट्टा आहे तो. म्हणजे गण मोठा आहे तो, तसंच पडेल ते समजा. आम्ही काढलंच नव्हतं म्हणून म्हणलं तुम्हाला सांगा, आम्हाला बी भेटेल म्हणून पेटी. म्हणजे ज्याला भेटेल नाही त्याला माहित होतं काय काय बा. आणि बाई दप्तर आहे पोरायचं, दप्तर बी एकदम भारी बरं. पण मग आम्ही काही काढलं, आमच्या पोरांनी काही काढलं नाही, तसंच पडेल ते. हे बघ केवढं दप्तर आहे, दप्तर बी एकदम भारी आहे. आणि ते हेडफोन वाटते याच्यामध्ये, हे बा हे हेडफोन आहे त्याच्यामध्ये. एवढं सामान भेटेल आम्हाला त्याच्यामध्ये. म्हणलं आम्हाला भेटेल, तुम्हाला बी सांगा आम्हाला भेटेल म्हणून. त्याच्याने व्हिडिओ काढला होता. तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.